हॅलो, सर्वांचं स्वागत आहे Bharati Pawar Vlogs (नाशिककर) या चॅनलमध्ये. कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त असाल. तर तुमचं सर्वांचं परत एकदा पुन्हा एकदा स्वागत करते Bharati Pawar Vlogs (नाशिककर) या चॅनलमध्ये. आज मी खूप खुश आहे, प्रचंड खुश आहे. तर सांगायचा मुद्दा गेला तर असं की इंस्टाग्रामवरून एक पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे. सी ओ डी कलेक्शन यांच्याकडनं खूप सुंदर असं पार्सल मला रिसीव्ह झालं आहे. त्याचं ओपनिंग मी केलं आहे आणि इन्स्टावरती ॲट the rate Bharti त्र्याण्णव पंचवीस ही इन्स्टाची माझी I D आहे. तर आता मी पार्सल तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप सुंदर असं त्याच्यामध्ये खूप सुंदर असं मंगळसूत्र आलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते ते ओपन करून. एक मिनटं थांबा. तर हे बघा, ओपन करते मी आता. पॅकिंग पण खूप छान आहे. तर खूप ट्रस्टेड पेज आहे आणि मला पण खूप आवडले आहे मंगळसूत्र. ऑलरेडी मला खूप आवडले. सी ओ डी कलेक्शन यांच्याकडून मला इंस्टाग्राम यांच्याकडनं हे पार्सल आलं आहे. <clears throat> याची पॅकिंग पण खूप छान आहे. तर बघा ते मंगळसूत्र कसं आहे, दाखवते मी तुम्हाला. कपलवरनं हे मंगळसूत्र आहे, नाही डायमंडचं आहे नाही कसलं आहे, नावाचं मंगळसूत्र आहे. बघा, भारती आणि स्वप्नील हे तुम्हाला उलटं दिसत असेल कदाचित. बघ, हे भारती नाव आहे आणि हे स्वप्नील नाव आहे. खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे. मला तर प्रचंड असं मंगळसूत्र आवडलं आणि मला असं मंगळसूत्र घ्यायचंच होतं, पण मग मला त्यांच्याकडनं सी ओ डी कलेक्शन यांच्याकडनं हे पार्सल रिसीव्ह झालं आहे. खूप सुंदर असं पार्सल आहे, खरंच मला प्रचंड आवडलं आहे. तर प्लीज यूट्यूब माझी फॅमिली, यूट्यूबची माझी फॅमिली, तुम्हाला कोणाला जर असं जर का पार्सल जर किंवा मंगळसूत्र महिलांसाठी खास आहे, कोणाला घ्यायचं असेल किंवा पुरुष मंडळी आपल्या बायकोला जर का गिफ्ट द्यायचं असेल काही गोष्टींमध्ये, बड्डे म्हणा, ॲनिव्हर्सरी म्हणा, तर असं मंगळसूत्र तुम्ही प्लीज त्यांना गिफ्ट करू शकता. खूप सुंदर आणि खूप कमी पैशांमध्ये आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आहे. तर पटकन जा, या पेजला फॉलो करा, डी एम करा पटकन. तुम्ही मला मेसेज केला तरी चालेल. तर खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे. तर प्लीज प्रत्येकाने असं मंगळसूत्र घ्या. खूप कमी किमतीमध्ये आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आहे, घरपर्यंत आपल्याला फ्री शिपिंग ऑल महाराष्ट्र असं आहे हे, म्हणजे मोफत आपल्याला घरपर्यंत भेटतं. ऑनलाईनचे पेमेंट घरपर्यंत येतात, त्याचे पैसे घेतले नाही जाते, डिलिव्हरीचे पैसे त्यांनी ते घेतले नाही, म्हणून म्हणते मोफत आहे हे आणि फक्त याचे पेमेंट तुम्हाला करायचं आहे. तर पटकन जावा, डी एम करा आणि कोणकोणाला असं मंगळसूत्र पाहिजे तर पटकन मला कमेंट करून सांगा. मला असं पार्सल रिसीव्ह झालं आहे. तर इंस्टाग्राम सी ओ डी कलेक्शन यांच्याकडनं मी खरंच खूप आभारी आहे. तुम्ही मला असं सुंदर असं मंगळसूत्र पाठवलं, खरंच मला प्रचंड आवडलं. तुम्हाला पण नक्की आवडेल. प्लीज तुम्ही एवढा बघा आणि यांना मेसेज करा. सी ओ डी कलेक्शन यांची I D me mention करते खाली. तर तुम्ही पण तुम्हाला पण आवडेल, घरपर्यंत हे पार्सल येईल. तर प्लीज सगळ्यांनी मागा. आणि ज्यांनी कोणी माझा ब्लॉग अग अगोदरचे बघितले नसेल तर प्लीज बघा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसे वाटतात ते माझे सांगा. तर ओके, बाय बाय.